नागझिरा. लेखक व्यंकटेश माडगुळकर. लेखकाच्या नागझिरा येथील प्रवासादरम्यानच्या अनुभवावर आधारित हे पुस्तक आहे. यातील पहिलं प्रकरण आज आपण बघणार आहे. त्याचं नाव आहे तळे. गेल्या एक मे रोजी मी पुणे शहर सोडून एका महिन्यासाठी जंगलात राहायला गेलो. म्हटले, अतिसुसंस्कृतपणा कामाचा नाही. मुळात अंगी आहे तो रानटीपणा जरा जोपासावा. भंडारा जिल्ह्यातील नागझिरा ह्या जंगलात गतवर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी मी एक वार ओझरतं जाऊन आलो होतो. तेव्हाच मनात विचार आला होता की एक रात्र आणि एक दिवस इथे पुरेसा नाही, चांगला महिनाभर इथे एकट्यानेच काढावा. गरजा शक्य तेवढ्या कमी करायच्या. दोनच वेळा साधे जेवण घ्यायचे, त्यात पदार्थसुद्धा दोन किंवा तीनच. स्वतःची कामे स्वतः करायची. पाणी आणणे, कपडे धुणे, अंथरूण टाकणे आणि काढणे ह्या साध्यासुध्या गोष्टींसाठी माणसाने दुसऱ्या कुणावर का अवलंबून राहावे? एकांत, स्वावलंबन आणि प्रत्येक बाबतीत मितव्यय ही त्रिसूत्री पाळून जंगलात पायी भटकायचे. निसर्गाच्या कुशीत राहून निरागस असा आनंद लुटायचा. ह्या माफक अपेक्षेने मी गेलो आणि माझा काळ फार आनंदात गेला. रेडिओ, वृत्तपत्रे, वाङ्मय चर्चा, वाचन, कुटुंब, मित्र, दुसऱ्याच्या घरी जाणे येणे, जेवण देणे आणि घेणे यापैकी काहीही नसताना कधी कंटाळा आला नाही. करमत नाही असे झाले नाही. रोज गाढ झोप आली. स्वप्ने पडली असतील तर ती सकाळी आठवली नाहीत. शिवाय मित आहार आणि पायी हिंडणे यामुळे चरबी झडली. एकूणच मांद्य कमी झाले. मी पाच एकर विस्तार असलेल्या तळ्याकाठी राहिलो. हे तळे म्हणजे जंगलाचा डोळा होता. वरच्या बाजूला डोंगराची भिवई होती. अल्याड पल्याड घनदाट वृक्षराई होती. कोणी मुद्दाम लावले होते का आपसूक आले होते कोण जाणे, पण तळ्याच्या चारी बाजूंना भव्य असे प्रचंड बुंद्याचे पिंपळ होते. शांत अशा रात्री वारा सुटे आणि उघड्यावर खाटले टाकून झोपलेल्या मला जाग येई. तेव्हा धुवाधार पाऊस कोसळत असावा असा घोष कानी येई. तो ह्या पिंपळ पानांचा असे. माझ्या उशाकडील बाजूलाच एक साठ सत्तर फूट उंचीचा पिंपळ होता. शिवाय सभोवार आज्ञाधारक रक्षक उभे असावेत असे सरळसोट बुंद्याचे कितीतरी वृक्ष होते.
ऐन होते, घावडा होता, बीजा होता, तेंडू, पलाश, मोहा, चारोळी असे कित्येक होते. तळ्याच्या उजव्या बाजूला बांधापलीकडे पाझराचा झरा होता. त्याचे पाणी उष्णकाळमासीही आटत नसे. ऐन उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाच एकरांचे तळे आता बरेच संकोचले होते. पानगळ होऊन वृक्षाचे सारे पर्णवैभव पायदळी पडले होते. कबीर म्हणतो, तरुण सरोवर, संत आणि झरता मेघ हे परमार्थासाठीच देहधारणा करतात. पानगळीवरही त्याचे असेच भाष्य आहे. पान पडतियो कहे सुनी, पान पडतियो कहे सुनी, तरुवर बनराई. अब के बिछुरे ना मिले, अब के बिछुरे ना मिले, दूर पडेंगे जाई. रुखडा बोले पान से, रुखडा बोले पान से, सुन पत्ते मेरी बात. इस घर की यह रीती है, इस घर की यह रीती है, एक आवत एक जात. जुनी पाने गळून गेली होती. नवीन अजून फुटत होती. तळ्याच्या डाव्या तीरावरचा एक भव्य शाल्मली तर शांती पर्वातल्या कथेतील वाऱ्याशी पैज घेऊन घाबरलेल्या आणि पराभव टाळण्यासाठी हल्ला होण्याआधी स्वतःच पाने फुले फांद्या मोडून टाकून उभ्या असलेल्या शाल्मली वृक्षासारख्या निव्वळ खराटा होऊन उभा होता. लांबून मी त्याला ओळखला नाही, पण एके दिवशी प्रभातकाळी मी तळ्याभोवती परिक्रमा केली तेव्हा त्याला जवळून पाहिला आणि म्हणालो, अरे हा तर वृक्षराज शाल्मली. प्रत्येक वर्षी स्वतःचा खजिना वाटून टाकणाऱ्या सम्राट हर्षासारखा हा वैभवत्यक्त असा उभा आहे. खोलीच्या समोर गोलाकार अशी सुरेख हिरवळ होती. ही मुद्दाम केलेली होती, पण वृक्ष मूळचेच रहिवासी होते. उंच उंच खोड असलेल्या ह्या वृक्षांचा विस्तार तूर्त अगदी बेताचा होता, त्यामुळे सावली मिळे ती खोडाचीच. पण ह्या बेताच्या सावलीचाही भर उन्हात उत्तम उपयोग करता येतो हे वानरगणांनी मला शिकवले होते. ह्या बेताच्या सावलीत अंग चोरून उभा राहून मी भर उन्हाचा तळ्याच्या पैलतीरावर पाणी पिण्यासाठी येणारे कांचनमृग आणि वानरगण पाहत उभा असे. एकदा लख्ख सकाळी एक हरिणी आणि तिचे चार महिन्याचे पाडस पाण्यावर आले होते. पोटभर पाणी पिऊन झाल्यावर तळ्याकाठी तरारलेल्या हिरवळींचा मोह त्यांना झाला आणि कितीतरी वेळ ती दोघे माझ्या नजरेसमोर चरत राहिली. सकाळी पाचपासून आठपर्यंत झाडे वेंधून झाल्यावर वानरे माझ्या निवासासमोरच्या झाडावरच दुपारच्या विश्रांतीसाठी येत. बुंद्याकडे तोंड करून, बुंद्याला पाय लावून एवढ्याशा सावलीत बसून ती सावधपणे झोप घेत. पुढे जेव्हा वृक्षांना नवी पालवी फुटली तेव्हा ती दोन फांद्यांच्या दुबळक्यात बसू लागली.
बारकाईने पाहिले तेव्हा मला त्या सगळ्या वानरिणीच दिसल्या. त्या जेव्हा विश्रांतीसाठी पालवीत बसत तेव्हा अजून छातीची सुटली नाहीत अशी काही जाणती पोरेही हट्टाने आईच्या कुशीशी जाऊन बिलगत. तीही मायेने त्यांना पोटाशी घेई. एकमेकांना चिकटून पालवीत बसलेल्या अशा मायलेकरांच्या लोंबत्या शेपट्याच तेवढ्या मला माझ्या खोलीच्या व्हरांड्यातून दिसत. समोरच्या हिरवळीत नाना कीटक होते. खरपुडे होते, टोळ होते, गवळणी होत्या, चतुर होते, नाकतोडे होते, पतंग होते, फुलपाखरे होती. हे कीटक टिपण्यासाठी नाना पाखरे येत. एक निळकंठ पाखराचे जोडपे येई. हे निळे गर्द पाखरू पंख पसरून अधांतरी झोप घेई. तेव्हा माझ्या मनात येई की स्वातंत्र्य ह्या वस्तूचा रंग बहुधा निळा असावा. बरेच कोतवालही येत. हिरवळीवर गिरकी घेऊन कीटक पकडणारे हे काळे कोतवाल संख्येने फार तर दहा वीस असावेत असा माझा कयास झाला. पण लवकरच माझ्या ध्यानी आले की ह्यांची फार मोठी फौज आणि वर्दळ इथे आहे. आजवर पक्षीशास्त्रज्ञ सांगत आले आहेत की कोतवाल कधी थव्याने नसतात, फार तर जोडी जोडी दिसते. मग इथेच असे काय आहे? समोरच्या हिरव्या पिंपळाच्या पालवीत त्यांचे काळे ठिपके उंच उडताना पाहून माझ्या दृष्टीला जो प्रकार दिसला तो विस्मयजनकच म्हटला पाहिजे, कारण आजवर कोणाही निरीक्षकाने तो नोंदलेला नाही. पिंपळाच्या पन्नास साठ फूट उंचीवर असलेल्या एका भल्या मोठ्या फांदीला भले मोठे आग्यामोहोळ लागलेले होते. ह्या माशांचा मोठा थवा एकदा लहानशा पाण्याच्या डबक्यावर मला भेटला होता. रानकुत्री पाण्यावर येतात ही बातमी मिळताच निवासापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या झऱ्यावर जांभळीच्या बुडाशी डहाळ्यांचा आडोसा करून भर उन्हाचा मी पाण्यावर गुपचूप बसलो होतो. एवढ्यात रो रो असा आवाज आला आणि हळूच पानातून डोके वर काढून बघितले तर दोन चार चारशे माशा पाण्यावर घोंगावताना दिसल्या. सणसणीत अशा उन्हाळ्यात पशुपक्षी नव्हे तर माशा आणि फुलपाखरेसुद्धा झरे धुंडीत हिंडतात हे दृश्य मी प प्रथमच पाहत होतो. कोतवाल पक्ष्यांपैकी कोणीतरी चाणाक्ष पक्षाने हे मोठमोठ्या टपोऱ्या माशांनी भरलेले मोहोळ हेरले आणि शोध लावला की ह्यांच्यावर डल्ला मारणे सहज शक्य आहे. युद्धकाळात विमानांचे जसे जथ्थे महत्त्वाच्या ठाण्यावर हल्ल्यावर हल्ले चढवतात तसे कोतवालांनी ह्या मोहोळावर चढवले. बघता बघता चाळीस पंचेचाळीस कोतवाल गोळा झाले. बापड्या माशा पोळाशी लटकून होत्या. आपल्यापैकी एकेकीचा घास कोतवाल घेत आहे हे त्यांच्या ध्यानी आले नसावे. सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी एक दीडपर्यंत ते काळे करडे पोवळे निम्मे अर्धे उजाड झाले. हळूहळू पांढरे पडत गेले. तरीही कोतवालांचे हल्ले थांबले नाहीत.
फुल पुलाखालच्या आपल्या मातीच्या घरट्यावर पाकोळ्या लटकाव्यात तसे कोतवाल ह्या पोळ्यावर लटकून मेणाच्या गऱ्यातील माशांचे कोवळे जीवसुद्धा खात होते. दुसऱ्या दिवशी मी ते पोळे साफ पांढरे फटफटीत पडलेले पाहिले. किती माशा कोतवालांनी भक्षण केल्या आणि किती मध पिऊन उडून गेल्या याचा हिशेब लागला नाही. ओसाड फत्तेपूर तेवढे फां फांदीला लोंबत राहिले. तळ्याच्या परिसरात <clears throat> साळुंक्यांचा समुदायही फार मोठा होता. त्यांच्या कुलुकुलू शब्दांनी माझ्या निवासासमोरची हिरवळ सारखी गाजत राही. त्यांचे खाणे, बोलणे, पाणी पिणे, अंघोळ करणे आणि एकमेकांशी भांडणे दिवसभर चाललेले असे. तिसऱ्या प्रहरी चार साडेचारच्या सुमारास उन्हे उतरत आणि तळ्याचे पाणी भिंगासारखे चमकू लागे. तेव्हा तळ्याकाठच्या हिरवळीवर साळुंक्या थव्याथव्याने उतरत. पाणी पिऊन पुन्हा रानाकडे भरारत. निवासासमोरील हिरवळीला पाणी देण्यासाठी माळी तळ्याकाठी बसवलेले इंजिन सुरू करी. हिरवळीवर मोठमोठ्या जाड्या रबरी नळ्या अंथरल्या जात. ह्या नळ्यांच्या जोडांमधून पाणी गळून जागजागी लहान डबकी साठत. त्यात साळुंक्या, कोतवाल आंघोळीसाठी गर्दी करीत. पहिल्या पावसानंतर लाल पाण्यात पोरे हुंदडावीत तशा त्यांच्या हालचाली वाटत. उन्हाळा त्यांनाही जाचत असावा. ऐन दुपारी चोची वाचून वासून झाडाच्या ऐन दुपारी चोची वासून झाडाच्या फांदीवर निश्चल बसलेले कोतवाल मला अनेकवार बघायला मिळत. मुद्दाम आणून सोडलेली सहा मोठी राजहंस पाखरे तळ्यात होती. एकमेकांना धरून ती तळ्यातच राहत. फार तर काठावर येऊन पंख साफ करीत बसत. जवळपास कोणी जवळपास कोणी आले की ओरडून आकांत करावा असे त्यांचे चाले. रात्री अपरात्री त्यां रात्री अपरात्री त्यांचा आकांत ऐकला की मला कळत असे, ह्यांना भीती आहे, असे कोणी पाण्यावर आले आहे. मोठा अजगर किंवा बिबळ्या किंवा रानकुत्री ह्या तळ्यात मगरी नव्हत्या. महाबळेश्वरच्या जंगलासारखे हे जंगल सदा हिरवे राहणारे नव्हते, पानगळीचे होते. मार्चपासून पानगळीला सुरुवात झालेली होती. निष्पर्ण वृक्षांचे सांगाडे जिकडे तिकडे दिसत. एकशे बत्तीस चौरस किलोमीटरच्या ह्या जंगलात आता इतरत्र पाणी कुठे नव्हते. ओहोळ नाले सुकून गेले होते. जंगलातील सारी प्राणीसृष्टी तळ्याच्या भोवताली चार दोन किलोमीटरच्या परिसरात गोळा झालेली होती. तहानेने व्याकुळ झालेले पक्षी आणि वन्यप्राणी ज्या वेगाने पाण्यावर येऊन पडत तो वेग पाहिला म्हणजे पाण्याला जीवन का म्हणतात हे कळत असे.
जंगलातून ज्या लहान लहान वाटा पाण्यावर येत होत्या त्या न्याहाळत सकाळी मी जेव्हा हिंडे तेव्हा वाटेकडच्या झुडपांच्या छड्यांना फेसाचे फुगे आढळत. तहानलेल्या गव्यांनी तोंडाला आलेला फेस इथे पुसला आहे हे मला फेसाचा फुगा ज्या उंचीवर लटकलेला असे त्यावरून कळे. डुकराच्या एकांड्या नराचे चिखलात माखलेले अंग कोणत्या झाडाच्या बुंध्याला लागलेले आहे, सांबराने आपली शिंगे कुठे घासली आहेत, तो रात्री कुठे बसला होता, त्याच्या खाणाखुणा पाहत मी माझा प्रभातसमय घालवीत असे. आणि सूर्यदेवाला उगवण्याच्या काळी मदत करता आली नाही तरी तो क्षितज क्षितिजावर दिसू लागण्याच्या वेळी मी तिथे हजर असे. हिंडून हिंडून दमलो म्हणजे वानरे जेव्हा कोवळी पालवी न्याहारीला खात असत तेव्हाच मीही एखाद्या फुललेल्या पिवळ्यारंजन बहाव्याखाली बसून खिशातून आणलेला मूठभर सुकामेवा किंवा क्रीम क्रॅकर बिस्किटे आणि चीजचा तुकडा यांची न्याहारी उरकीत असे. तल्या तळ्यापलीकडे डोंगराच्या उतारावर जी वृक्षराजी होती तिच्यात काळ्या डोक्याचे पिवळे हळदुले पक्षी पुष्कळ होते. पिवळ्या रंजन रंगाची ही पाखरे जेव्हा ह्या वृक्षावरून त्या वृक्षावर भरारत तेव्हा पिवळ्या शाल्मलीच्या फुलांनाच पंख फुटले आहेत असे वाटे. बांधाच्या उतरत्या बाजूवर दोन ज्येष्ठ असे उंबर होते. त्यांचे शीर्ष पाहताना मला माझी टोपी काढून हातात घ्यावी लागे. उंबराच्या माथ्यावर हरोळ्यांची वस्ती आहे याचा पत्ता मला लागला नव्हता. पण एकवार भल्या सकाळी मी गेलो तेव्हा फडर्र असा त्यांच्या पंखांचा ओळखीचा आवाज आला. हरोळ्यांच्या बळकट पंखांचा आवाज त्यांच्या वेगळेपणामुळे तात्काळ कळून येतो. अशा बेसुमार उन्हाळ्यात झाडेझुडपे निष्पर्ण झाली असताना ही पाखरे कुठली बरे फळे खाऊन आपले बळकट पंख उडते ठेवीत असतील? सूर्य बुडाला आणि काळोखी पसरली म्हणजे तळ्याच्या आसमंतात अनेक घडामोडी होत. केवळ आवाजावरून त्यांचा अन्वयार्थ लावावा लागे. रानकुत्री मागे लागल्यामुळे कधी चितळाची लेकूरवाळी मादी मोठमोठ्याने कुकारे देई, कधी सांबर फुफाटे, तर ऐकताच थरकाप व्हावा असे मदमस्त आवाज चितळाचे पुष्ट नर वारंवार. माझ्या खोलीच्या व्हरांड्यात वाकड्या सळईला टांगलेल्या कंदिलाचा मंद उजेड असे आणि समोरच्या हिरवळीवर खाटले टाकून मी झोपलेला असे. रोज सकाळ संध्याकाळ बेहिशेबी पायपीट केल्यामुळे माझ्या डोळ्यावर झापड येई. पाच मे रोजी रात्री साडेदहा वाजता तिरोडा रस्त्याच्या अलीकडे तळ्याला लागून जो जंगलाचा त्रिकोणी तुकडा होता तिथे मी तो वैभवहीन होऊन उभा राहिलेला भव्य शाल्मली पाहिला होता. त्या दिशेकडून धडाधड आवाज आणि फुत्कार येऊ लागले.
तानसू मेश्राम हा उमरझरी गावचा अनुभवी रानकाड्या काही काळ माझा वाटाड्या म्हणून होता. तो माझ्या शेजारीच हिरवळीवर सतरंजी टाकून पडला होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जंगल तुडवून तोही थकून झोपला होता. पण हे आवाज ऐकून मी जसा जागा झालो होतो तसा तोही झाला होता. तो हलकेच कुजबुजला, "साब, रानहेल्याची टक्कर लागलीय." रानहेला म्हणजे गवा. दोन अडीच हजार पौंड वजनाचा देखणा, प्रमाणबद्ध स्नायूंचा रात्रीचर प्राणी. अजून कोणा प्रतिभावान शिल्पकाराने हा भारतीय वृषभ ब्रॉन्झमध्ये घडविल्याचे निदान माझ्या तरी पाहण्यात नाही. एरवी शिल्पकाराला आव्हान मिळावे असे त्याचे दर्शन आहे. टकरीचे भयकारी आवाज डोंगराला धडकून प्रतिध्वनित होत होते. ह्या बाजूलाच जंगल खात्याने परिश्रमाने तयार केलेली सुरेख बाग होती. तिच्यातील फुलझाडांवर माकडांनी, हरणांनी तोंड टाकू नये म्हणून एक आदिवासी जोडपे सुरेख बांबूची झोपडी बांधून तिथे राखणदार म्हणून नेमले होते. रंगाने काळ्याशार, वयाने पन्नाशी केव्हाच ओलांडलेला अबोल असा हा राखणदार रात्रभर पेटता ओंडका झोपडीसमोर ठेवीत असे आणि जनावरांची चाहूल लागली की गारटल्या आवाजात खुशाल आदिवासी हरळ्या किंकाळ्या ठोकीत असे. एवढ्यानेही जनावरे गेली नाहीत तर रॉकेल तेलाचे रिकामे डबडे तो मन म्हणेल तसे पिटीत राही. अधूनमधून शोकगीतांचा ढंग असलेली गाणी मोठमोठ्यांदा म्हणत राही. कित्येकदा रात्री दीड दोन वाजता त्याचा हा भयमुक्ती लढा मी ऐकलेला होता. त्याची म्हातारी कधीही त्याच्या सोबतीला झोपलेली मी पाहिली नाही. संध्याकाळ झाली की फरलांग दीड फरलांग अंतरावर फॉरेस्ट गार्डच्या वस्तीत ती जाऊन झोपत असे. आयुष्यातल्या उतरत्या काळी दिसणारा ह्या जोडप्यातील सामरस्याचा हा अभाव कोणाही तिऱ्हाईताला कष्टी करणारा होता. त्याच्याशी काही संवाद करावा म्हणून एकवार सकाळी मी त्याच्या झोपडीसमोर जाऊन उभा राहिलो आणि त्याचा चेहरा पाहून निरुत्साही झालो. एखाद्या वटल्या खोडाकडे बघावे तसे त्याने माझ्याकडे पाहिले आणि आपली उघडी पाठ फिरवली. याच्याशी संवाद केवळ अशक्य आहे असे मला त्याच्या दृष्टीवरून कळले. रखवालदाराच्या झोपडीपासून दीड दोनशे यार्डावरच गव्याची टक्कर चालू होती. त्यामुळे तो धडाधडा डब्बा बडवू लागला. कृष्णपक्ष होता, त्यामुळे दाट काळोख होता. झाडाच्या सावल्यांनी तो जास्तीच गर्द केला होता. तरीही मोठा टॉर्च घेऊन मी आणि तानसू तळ्यात उतरलो.
पाणी आटून एक भोशीर बरेच आतपर्यंत गेले होते. त्याच्या टोकाशी जाऊन उभे राहिलो आणि टॉर्च टाकून दुर्बिणीने पाहिले. दोन प्रचंड गवे एकमेकांसमोर खडखडीला उभे होते. नाकातून फुत्कार सोडत होते. टॉर्चचा झोत पडला तरी ते हटले नाहीत, उभेच होते. ह्या जंगलातील हिंडताना ध्यानी आले होते की वेगवेगळ्या भागात गव्याचे एकूण चार कळप आहेत. आता तो समरप्रसंग निर्माण झाला आहे तो दोन वेगवेगळ्या कळपातील नरांची पाण्यावर गाठ पडल्यामुळे. ही भांडणे हद्दीवरून असावीत. आटलेल्या तळ्यात सुरेख हिरवे गवत माजले होते. एरवी बांबूची पालवी, झाडपाला, वेली हेच खाद्य ज्यांच्या वाट्याला यायचे त्यांना उन्हाळ्यात हे गवत म्हणजे उत्तम मेजवानी होती. एक कळप चरत असतानाच दुसरा त्याच ठिकाणी आल्यावर संघर्षाला सुरुवात झाली असली पाहिजे. तू मोठा तू मोठा का मी मोठा यासाठी तांबड्या रंगाच्या म्हणजे तरण्या बांडखोंडांनी लढत सुरू केली असली पाहिजे. टॉर्चचा झगझगीत उजेड, आमची चाहूल आणि वास ह्यामुळे कुस्ती निकाली झाली नाही. दोन्हीही गवे मैदान सोडून जंगलात शिरले. त्यांच्या आजूबाजूला चरणाऱ्या गायी, वासरे, काळे बैलही दिसेनासे झाले. रातकिडे आणि बेडके यांचा आवाज तेवढा येत राहिला. कुस्ती बघायला मिळाली नाही म्हणून हिरमोड होऊन आम्ही परत आलो आणि अंथरुणावर पडलो. एरवी तळ्याच्या काठी रात्री केवढी तरी शांतता लाभे. संध्याकाळ झाली, डोंगरापलीकडे सूर्य गेला की थंड वारे वाहू लागत. रातवे पक्षी चकू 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 असा सुरेख ठेका धरीत. दिवसभर पळापळ केलेली वानरे झाडांच्या सुरक्षित डहाळ्यात विसावत. लवकरच आभाळ चांदण्याने झगमगू लागे. अशा शांत सुखद वेळी मी हिरव्या रंगाची ती वेताची आरामशीर खुर्ची घालून झाडांच्या मेळाव्यात हिरवळीवर टाकत असे आणि पायात काहीही न घालता थंड हिरवळीवर पावले ठेवून एकटाच बसत असे. अशा वेळी माझ्या मनात उदास विचारांनी गर्दी केल्याचे मला आठवत नाही. हे इथले जीवन किती अर्थपूर्ण आणि किती थेट आहे, किती रसरशीत आणि किती साधे आहे ह्याच विचाराने मी आनंदून जात असे. रघुवंशात शातकर्णी ऋषींचा उल्लेख आहे. तो मृग कळपाबरोबर राहत असे आणि दुर्वांकूर भक्षण करीत असे. माणसे ही सुद्धा ज्या काळी हरिणाप्रमाणे निसर्गाची लेकरे म्हणून वावरत होती तो काळ किती वैभवाचा म्हणावा. तेव्हा एखादा देवदार वृक्ष कोणी पुत्रवत मानून त्याचे पालनपोषण करी. वनातील वाटेवरून रथ चालला की चाकांचा आवाज ऐकून मोर केकारव करीत.
<clears throat> मनू म्हणतो की कृष्णसारमृग ज्या वनात यथेच्छ विहार करतात तो प्रदेश यज्ञीय समजावा. आता कोठे आहेत ते कृष्णसारमृग? मध्य भारतातील कान्हा किसलीसारख्या विस्तीर्ण अभयारण्यात सुद्धा त्यांची संख्या केवळ एकवीसच आढळावी. मनुष्यप्राणी तेवढा जगावा आणि वाढावा म्हणून आपण कशा कशांचा संहार करणार आहोत? असा संहार करीत गेलो तर आपलाही समूळ नाश होणार आहे हे आपल्या ध्यानी कधीच येणार नाही का? माझ्या खोली शेजारी पिंढरी एवढ्या आकाराच्या झाडाच्या खोडावर अडकलेले कांचनमृगाचे भव्य शिंग आणि जबड्याचे हाड मी रोज पाहत असे. वन्यप्राणी जीवनाचा अभ्यास करणाऱ्या एका साक्षेपी अभ्यासकाने अधिक चिकित्सेसाठी हे अवशेष तिथे सांभाळून ठेवले होते. हा कांचनमृग मी इथे येण्याआधी तीनच दिवस कोण्या पारध्याची गोळी छातीत घेऊन पाणी पाणी करीत अभयारण्याच्या ह्या तळ्यात आला होता आणि रक्तस्रावाने कोलमडून तळ्यात माद्यांचे संभोगोत्सुक कळप आकर्षित करणारी त्याची ती वैभवशाली शिंगे सकाळी तळ्याकाठी असलेल्या कोणी फॉरेस्ट गार्डने पुराच्या प्रवाहात वसान दिसावे तशी पाहिली आणि तो मृत काचन कांचनमृग पाण्याबाहेर काढला. जंगल खात्याच्या नियमानुसार मांसाचा लिलाव कर झाला. कातडे सरकारजमा झाले आणि एवढे अवशेष अभ्यासकाच्या हवाली करण्यात आले. इतिहासकालीन भग्न अवशेष पाहून होते तसे माझे मनही शिंगे पाहून उदास होत असे. माझ्या रोजच्या पायपिटीत कितीतरी प्राणी मला भेटत. कांचनमृगाचे कळप जागोजागी दिसत. रानकुत्री दिसत, गवे दिसत, एकांडे डुक्कर दिसे, नीलगाई, सांबरे दिसत. जंगलात मिसळून जावे असा हिरव्या रंगाचा पोशाख माझ्या अंगावर असूनही ह्या प्राण्यांना फार दुरून माझा वास येई. मोर वानरापाशी येतो किंवा गव्यांच्या कळपात कांचनमृग निशंक मनाने चरतो तसे मला पाहून ह्यापैकी कोणी भय न बाळगता वावरले नाही. माणूस ह्या द्वीपात प्राण्याचा धसका सर्वांनाच असतो. त्याच्या वाऱ्याला कोणी ठरत नाही का बरे? बावीस मे रोजी बुद्धपौर्णिमा होती. रात्री मध्येच जाग आली तर स्वच्छ चांदणे पडले होते. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. झोपेने डोळे जडावले होते तरी मी उठलो. खोली उघडून भराभर पोशाख चढविला. बूट घातले. मोठा कमांडर टॉर्च आणि दा दहा बाय चाळीसची दुर्बीण घेऊन तळ्यात गेलो. त्या भुशिराच्या पार टोकाशी जाऊन ओल्या हिरवळीवर रुमाल अंथरून बसलो आणि डोळ्याला दुर्बीण लावून समोर पाहिले. चांदण्याने चमचमणाऱ्या पाण्यापलीकडे काळे ढीग हलताना दिसले. एक, दोन, तीन, चार, तेरा. एकूण तेरा गवे होते. हा कळप माझ्या ओळखीचा होता. हाच कळप मी जंगलात दोनदा पाहिला होता.
एकदा अगदी संध्याकाळी सात वाजता त्यात दोन अगदी लहान वासरे होती. आईपेक्षा वेगळ्याच अशा एका तरुण कालवडीने लहान वासराला जवळ जाऊन चाटले, अशी नोंद माझ्या टिपणवहीत मी केली होती. ही वासराची बहीण तर नसेल? ह्याच कळपात एक पुराण पुरुष असा प्रचंड काळा गवा होता. त्याच्या हनुवटीला आणि गळ्याला केस लोंबताना दिसले. मला पाहताच वरचा ओठ दुमडून आणि तोंड वर करून त्याने शंख वाजावा तसा आवाज केला. तत्काळ सगळा कळप सावध झाला. एकदा सकाळी हाच कळप पाहिला होता आणि त्यातील तरुण रेशमी किरमिजी रंगाच्या गव्याची बुंध्याला लालसर आणि निळीकाळी अशी शिंगे पाहून हर्षभरीत झालो होतो. काळ्या आणि तांबूस गव्याच्या शरीराचा विलक्षण सुंदर घाट, पिळदार स्नायू याचवेळी मी पहिल्यांदा पाहिले होते आणि चकित झालो होतो. तोच हा कळप असला पाहिजे. तहान भागवून तो आता शांतपणे हिरव्या गवतावर चरत होता. तिरोडा रस्त्याकडे असलेल्या जंगलाच्या तुकड्यातून भसाभस कांचनमृगांचा एक कळप आला. मृग, मृगी, शावके असे एकूण तेवीस मृग मी मोजले. त्यांच्या पायांचा पांढरा रंग चांदण्यात हलताना मला दिसत होता. ह्या अंधुक प्रकाशात शिंगाडे, माद्या, वर्षाची पोरे, लहान शावके एवढा बारकावा ध्यानी येत नव्हता. मला फक्त आकार दिसत होते. तहानलेली हरणे भराभर पाण्याशी येत होती. सावधपणे थांबत होती, सावड घेत होती आणि चारी पाय पाण्यात बुडवून पाणी पित होती. एवढी हरणे मी एकत्र अशी ह्यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. एका मागोमाग एक अशी रीघच लागली होती. मग एक सांबरांचा कळप आला. त्यात मोठा शिंगाडा होता, दोन माद्या होत्या, एक पोर होते. कांचनमृगापेक्षा हे आकार मोठे आणि गर्द काळे दिसत होते. सतत आकार हलताना दिसत होते. मी अंदाज बांधत होतो. हे कांचनमृग, ही सांबरे, ह्या नीलगाई, ही मादी, हे पोर, हा बाराशिंगा, हा खा हा काळा ढीग कसला? एकुलता डुक्कर असावा. त्याला मी अगदी दहा फुटावर दोनदा पाहिला होता. काठाशी येऊन तो आधी पाण्यात बसला. माझ्या समोरच्या अर्धवर्तुळाकार गर्द काळ्या झाडीतून भराभर जनावरे येत होती. पाणी पीत होती आणि परतत होती. आवाज मुळीच होत नव्हता. एखाद्या एखादा मूक चित्रपट पाहावा तसे हे मी सगळे पाहत होतो.
रात्री माणसाचा एवढा समुदाय पाण्यावर आला असता तर तर त्यांनी केवढा गदारोळ केला असता. इथे सगळे चुपचाप चालले होते. बघता बघता तिन्ही बाजूंनी मी जनावरांनी वेढला गेलो. आता मला नेमकी जनावरे ओळखता येत नव्हती. आकारच आकार दिसत होते. एखादे अद्भुत स्वप्न पाहावे तसेच चांदण्यात हे दृश्य मी पाहत होतो आणि रोमांचित होत होतो. ह्या नागझिरा जंगलात एकूण किती वन्यप्राणी आहेत ह्याची शिरगणती माझ्या मुक्कामात अधिकाऱ्यांनी बारा आणि तेरा मे रोजी केली होती. इथे एक सहस्त्र एकोणपन्नास कांचनमृग होते, एकशे एकवीस सांबरे होती, एक्कावन्न भेकरे होती, एक्क्याऐंशी गवे होते, एकतीस नीलगाई होत्या, एकोणपन्नास डुकरे होती, सतरा अस्वले होती आणि तीन बिबळे होते. ह्यापैकी किती आणि कोणकोणत्या जातीचे प्राणी बुद्धपौर्णिमेच्या त्या रात्री पाणी पिऊन गेले याची मोजदाद मला करता आली नाही. रात्री दीड वाजेपर्यंत मी तळ्यावर बसून होतो आणि जनावरे पाण्यावर येतच होती. आकार हलत होते आणि डचमळत होते. चुबुक चुबुक आवाज होत होता. शेवटी भारावून मी परत आलो. मला जंगलाशी एकरूप करणारे कपडे उतरवून टाकले. कुडता पायजमा चढवून हिरवळीवर टाकलेल्या खाटल्यावर लावलेल्या मच्छरदाणीत शिरलो आणि डोळे मिटले. सकाळी दयाळ पक्ष्यांच्या सुस्वर भूपाळीनं जागा झालो आणि अंथरुणातून बाहेर येऊन मी तळ्याकडे पाहिले. तळे शांत होते.